सर्वांना नमस्कार. आज आपण भारताची राष्ट्रीय प्रतीके पाहणार आहोत. पहिला आहे राष्ट्रध्वज तिरंगा, राष्ट्रीय कॅलेंडर शकसंवत, राष्ट्रीय योजना पंचवार्षिक, राष्ट्रगीत वंदे मातरम, राष्ट्रीय भाषा हिंदी, राष्ट्रीय नदी गंगा, राष्ट्रीय राजचिन्ह अशोकचक्र, राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रीय फूल कमळ, राष्ट्रीय मंत्र ओम, राष्ट्रीय सण महाराष्ट्र दिन, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, राष्ट्रीय गीत जनगणमन, राष्ट्रीय मुद्रा रुपये, राष्ट्रीय सु सूचनापत्र श्वेतपत्र, राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय फळ आंबा, राष्ट्रीय योजना राष्ट्रीय घोषणा सत्यमेव जयते, राष्ट्रीय लिपी देवनागरी, राष्ट्रीय खेळ हॉकी, राष्ट्रीय पदार्थ जिलेबी, राष्ट्रीय ध्वजगीत हिंद देश का प्यारा झंडा. आज आता आपण राज्य प्रतीके बघणार आहोत. राज्य प्राणी शेकरू, मोठी खार, राज्य पक्षी हरियाल, हिरवे कबूतर, राष्ट्रीय फूल राज्य फूल जारूल. Thank.
Please like, share and subscribe and comment. Thank you.